नमस्कार, शेतकऱ्यांसाठी घेऊन आलोय मोठ्या महत्त्वाच्या बातम्या. कांदा बाजारभाव, कापूस बाजारभाव, त्याचप्रमाणे जर बघितलं तर हवामान अंदाज आणि अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात महत्त्वाची बातमी. तर राज्यामध्ये जे 5 ते 9 ऑक्टोबरच्या दरम्यान कोकण किनारपट्टीवर पावसाची शक्यता आहे. यानंतर जर बघितलं तर जे ज्या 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 ठिकाणी अतिवृष्टी नुकसान भरपाई झालेली आहे त्या ठिकाणी जर बघितलं तर जे आहे लवकरात लवकर पैसे जे आहे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होणार आहे. तर जे कांद्याचे आजी आणि खरे बाजारभाव बघूयात. सातारामध्ये बघा, सरासरी 1500 रुपये तर जास्तीत जास्त 2000 रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. 332 क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली होती. एकंदरीत जर बघितलं तर बाजारभावामध्ये मोठी तेजी असणे गरजेचे आहे. पुण्यामध्ये बघा, सरासरी आपल्याला या ठिकाणी 1200 तर जास्तीत जास्त 1600 रुपये मार्केट पुण्यामध्ये पाहायला मिळत आहे. 14,514 क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आहे. या ठिकाणी सुद्धा जर बघितलं तर जे मोठा बदल होणे अपेक्षित आहे. सध्या उत्पादन खर्च शेतकऱ्यांना निघणे अशक्य आहे. पुणे पिंपरीमध्ये सरासरी 1400 तर जास्तीत जास्त 1600 रुपये मार्केट पुणे पिंपरीमध्ये पाहायला मिळत आहे. या ठिकाणी 17 क्विंटलची आवक जवळपास पुणे पिंपरीमध्ये पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे बहुतांश बाजार समित्यांमध्ये बाजारभाव या ठिकाणी म्हणावं तसे नाही. बऱ्याच बाजार समितीमध्ये बाजारभाव जे सुधारणे अत्यंत गरजेचे आहे. अकोल्यामध्ये सरासरी 1500 तर जास्तीत जास्त 1650 तर एखाद्या भागाला 1800पर्यंत मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. धन्यवाद सर्वांचे, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. हे होते बाजारभाव रविवार दिनांक 5 ऑक्टोबर रोजीचे. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.